नमस्कार. आज अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस हळद उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे मित्रांनो. काल दुपारनंतर वसमत बाजार समितीमध्ये वीस हजार रुपयाचा हळदीला दर मिळालेला आहे. पण एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रात सध्या काय मिळत आहे बाजारभाव हळदीला, पहा वेळ न लावता आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पण मित्रांनो, आपणाशी एक विनंती करीत आहे की चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच बाजारभावाचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे नांदेड. कमीत कमी दर मिळाला आहे अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे पंधरा हजार दोनशे पंच्याण्णव रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सोळा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार दोनशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे चौदा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मिळाला सोळा हजार पाचशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मुंबई. हळदीला आवक आलेली आहे एक्केचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे अठरा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर मिळाला वीस हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मिळाला तेवीस हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सांगली. राजापुरी हळदी आलेली आवक आलेली आहे तीनशे पंच्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे राजापुरी हळदीला सांगली या ठिकाणी तेरा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार आठशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सतरा हजार सातशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती रिसोड. आवक आलेली आहे नऊशे पासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे बारा हजार पन्नास पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार रुपयाचा, तर जास्तीत जास्त दर मिळाला पंधरा हजार सातशे पन्नास रुपये.